MaharashtraLokNews channel.
येनक गावच्या धाकला दरा परिसरात बिबट्याचे वावरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. श्री सुनील उपरे, यवतमाळ प्रतिनिधी, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ येथील मौजा येनक गावच्या परिसरात मागील 2 दिवसापासून बिबट्याचा दहशत असून धाकला दरा परिसर श्री पांडुरंग डाखरे यांच्या शेतामधील आडलालेल्या अशी माहिती मिळाली. बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला असल्याचे माहिती मिळाली. शेतामध्ये शेतमजूर काम करत असल्याने त्यांना भीती निर्माण झाली. तर येनकदरा परिसरामध्ये श्री पांडुरंग डाखरे यांच्या शेतामधील शेत जवळील WCL mines लगत असून तसेच चिखली टाकळी गावातील लोकांना जाण्या येणाऱ्यांना भीती निर्माण झाली आहे. लोकांमध्ये तसेच परिसरातील शेतकरी, महिला वर्ग व शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वन विभागाकडे तातडीने लक्ष द्यावे व बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.